Order. Rolling.
One more, one more, shoulder नहीं दिख रहा है उसका.
Rolling.
Action. Cut. Okay, आ जाओ अंदर. नयनतारा. कट नहीं, उसका हेड स्पेस पकड़ना पड़ेगा. तुम्ही थोड़ा एंटी डिस्टेंस नहीं. हाँ, action. Nayantara. Cut. One more, one more. मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही आता आधी आला. रेडी? जा घेऊन पटापट. नाहीशा, घाई घाईत घेऊन जायचंय. तुझा हात भाजला हे सर्व लक्षात ठेव. हे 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 मॅम आउट व्हायला लागेल. हा. अ, अ, हिला कमळी आणि यांना लेट झाला खूप.
आम्ही फक्त आम्ही हे सगळं करत नाही बसत ते.
हा हा हा, ते नको, तो तिकडचाच लागेल.
अच्छा, तेच ना.
हा, फक्त मागे तो डिस्टन्स कंटिन्यू करण्यासाठी फक्त मागे. रेडी? चला, एक बार दिखाओ. ये घाई ठेवा. Rolling, action. Cut. One more. Saroj, तुला ना घाई ठेवायला लागेल, घाई. नाहीशा, तू पण त्यांना पटापट घेऊन जा. थोडं अर्ली ये विजया, थोडं लवकर. म्हणजे जिन्यातनं सरोज क्रॉस झाली आणि तू असं दिसायला पाहिजे. ओ काय? Rolling, action.
ताई, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे.
सरोज,
या. अहो या ना. मावशी.
अ, सरोज आणि राधिका मार्क चुकलात ना. हा ये पण असंच कूलर कडनंच जा ना, मग तुला बरोबर जाता येईल.
सॉरी.
कूलर कडनं.
चल ना, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे.
कट. बाळा, हट्टाने तिला हाताला धरून खेचत घेऊन जा. आल्या आल्या हात पकड. तू अशी घाबरू नको.
चल ना, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे. या. मावशी, ऍक्च्युली एवढ्या सगळ्यांसमोर त्या पहिल्यांदाच आल्यात ना, म्हणून थोडे ऑकवर्ड झाले. मावशी, आपलीच माणसं आहेत सगळी.
कोण?
आहे.
बरं ठीक आहे. या आमच्या साधना मावशी.
हं.
आजचं सगळं जेवण यांनीच बनवलं बरं का.
हो का? खूपच चविष्ट केलं होतं ना सगळं. मला माझ्या अगदी माहेरच्या चवीची आठवण आली.
मी पण खूप वर्षांनी असं जेवण जेवलो. तुमच्या हाताला फार छान चव आहे बरं का. आणि गौरीच्या हाताला पण अशी छान चव आहे. दोन मिनिटं मला वाटलं की गौरीनेच स्वयंपाक केला की काय सगळं. Thanks, बरेच वर्षांनी माझ्या जुन्या आठवणी ताज्या केल्याबद्दल.
अ, साधनाताई थांबा. हे. अहो नाही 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 म्हणायचं. हे तुमच्या पाककलेचं कौतुक आहे अहो. हे तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. घ्या घ्या घ्या. खूप छान केलं होतं सगळं. चल निघू आम्ही.
हो.
राजन.
काय ओके हे जा ना प्राजक्ता.
कमळीताई, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे, कारण की तू क्लासमध्ये फर्स्ट नंबरला येतेस ना. मग मला तुला मला माझा प्रोजेक्ट दाखव.
तिचं वाक्य कट करा. ये धावत कमळीताई, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा, चल, असं खेचत घेऊन जा. कमळीताई थोडं मागे. हा ऍक्शन. कमळीताई.
मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे, चल.
राधिका सरोज
अहो ताई.
थोडं सरोज राईट राईटला, बस थोडं मागे, बस.
सर, ती इथे येईल तेव्हाच माझं लक्ष जाईल ना पहिलं.
काय काय
ती इथे जेव्हा येईल तेव्हाच माझं पहिलं लक्ष जाईल.
हा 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 तेव्हाच लढेल. सतीश बॅलन्स थोडा पुढे.
येऊ sir? Continue.
Continue. Satish balance थोडा पुढे तुमचा.
रोहित.
Ready, continue continue action.
actually त्या एवढ्या सगळ्यांसमोर पहिल्यांदाच आल्यात ना, म्हणून थोड्या ऑकवर्ड झाल्या. आपलीच माणसं आहेत सगळी, या ना. मावशी. बरं ठीक. या आमच्या साधना मावशी. आजचा स्वयंपाक ह्यांनीच बनवला.
हा आपलीच माणसं सगळी. नंतर ना नयनताराचा फोन वाचू दे.
हा.
हा ऍक्शन.
अहो आपलीच माणसं आहेत सगळी, या. या आमच्या साधना मावशी, आजचं सगळं जेवण यांनी बनवलं बरं का.
अरे वा, खूपच छान केलं होतं ना सगळं. मला अगदी माझ्या माहेरच्या चवीची आठवण झाली.
हो, मी सुद्धा
आता खूप नको करू, एकदा तेच राधिका केलंच ना आणि मग जेवण चवी बिवीचं झालंच की मग काही फार वळवायला नको जाऊ.
हा.
एका वर फार वर्षांनी
अच्छा, मी एवढीच वळणार आहे ना.
हा, मग नाही तर खूप. हा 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 तिचा चेहरा दिसला तर शोध संपेल.
ते बरोबर आहे, पण तुमच्या हाताला चांगली चव.
रेडी? टेक, त्याच्यामुळे जास्त वळवू नको. Ready, action.
खूपच चविष्ट केलं होतं ना सगळं. मला अगदी माझ्या माहेरच्या चवीची आठवण झाली.
हो ना, मी सुद्धा फार वर्षांनी असं जेवण जेवलो. तुमच्या हाताला खूप चांगली चव आहे बरं का. आई, आईच्या हाताला सुद्धा अशीच खूप छान चव आहे. कधीतरी बघायला असं वाटतं की बघूया असं कधीतरी स्वयंपाक केला असं. पण thanks, तुमच्यामुळे माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
साधनाताई थांबा. हे घ्या. अहो नाही म्हणायचं नाही, हे तुमच्या पाककलेचं कौतुक आहे, तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. घ्या. घ्या हो. खूप छान केलं होतं सगळं.
गेली ती, हा ते गेल्या बस. आणि मॅम तिथनं राजन लावायचं, चल राजन निघूया.
हां, मला वाटलं ऋषीची पण एक्झिट आहे.
नाही नाही, त्याची एक्झिट नाही, तो हा, चल राजन
नाही का? चला, निघतो आम्ही. काय
जी पी एस दाखवायचा. पैसे पैसे.
आणि एक्झिट. करेक्ट, एवढा.
सर मी
हा.